राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचा वर्धापन दिन उत्साहात साजरा. शिरोळ तालुका राष्ट्रवादीच्या वतीनं सैनिक टाकळी येथे कार्यक्रम. शिरोळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाकडून सैनिक टाकळी येथे पक्षाचा 25वा रौप्य महोत्सवी वर्धापन दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
पक्षाची पहिली शाखा सैनिक टाकळी येथील संपर्क कार्यालयात आयोजित समारंभाचे स्वागत, प्रास्ताविक व सूत्रसंचालन दादा शिरहट्टी यांनी केलं. अध्यक्षस्थानी पक्षाचे तालुका अध्यक्ष विक्रमसिंह जगदाळे हे होते. कार्यक्रमाचे औचित्य साधून टाकळी गावचे सुपुत्र प्राध्यापक RD Patil यांचा सेवानिवृत्तीनिमित्त व 12वी सायन्समध्ये 90% गुण प्राप्त केल्याबद्दल कुमारी आरती अरुण शिरहट्टी हिचा यथोचित सत्कार करण्यात आला. वर्धापन दिनानिमित्त केक कापल्यानंतर सत्कार मूर्ती प्राध्यापक RD Patil, तालुका उपाध्यक्ष राजगोंड पाटील, राष्ट्रवादी युवक काँग्रेस तालुका अध्यक्ष नागेश कोळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार शिक्षक सेल राज्य उपाध्यक्ष DP Kadam आदी मान्यवरांनी पक्षाचे संस्थापक अध्यक्ष शरदचंद्र पवार यांच्याबद्दल व पक्षाच्या 25 वर्षाचा प्रवासाचा लेखाजोखा आपल्या मनोगतात मांडला. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत अभूतपूर्व यशाबद्दल अभिनंदन व शुभेच्छा नवनिर्वाचित खासदारांना दिल्या. आभार अशोक कमते यांनी मानले. यावेळी उपाध्यक्ष शाहीर आवळे, सरचिटणीस दिनेश कांबळे, सचिव विशाल जाधव, सरचिटणीस अरुण पाटील सावकर, शाखा अध्यक्ष तात्यासाहेब शिरहट्टी, संभाजी गोते, तेजस माने, उपसरपंच वाल्मिक कोळी, सुभाष शिरहट्टी, सूरज भोसले घुसरवाडकर, मोहन पाटील, मिलिंद पाटील, स्वप्नील पाटील, प्रभाकर पाटील, सदा कुंभार, मेघराज पाटील, हरी पाटील, भगवान पाटील, दिलीप वाणी, राजू वाणी, महादेव आंबी, कुमार आंबी, विविध संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.